हॅलो फ्रेंड्स, आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पिझ्झा घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्या तर त्यासाठी लागणारा हा पिझ्झा बेस मी घेतलेला आहे. तर हा तयार पिझ्झा बेस आहे. तर त्यासाठी लागणारे हा भाज्या, ही ढबू मिरची आहे, हा कांदा चिरलेला आहे आणि हे मक्याचे दाणे आहेत. त्याचबरोबर लागणारे हे मेयोनीज सॉरी मोझिला चीज आहे आणि ऑर्गॅनो सीझनिंग आणि चिली फ्लेक्स हे दोन्ही घेतलेले आहेत. आणि त्यासाठी लागणारा हा पिझ्झा सॉस हा आणलेला आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्यामध्ये हा जो पिझ्झा बेस आहे तो थोडा दोन्ही साईडनं हे करून घ्यायचा, बेक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग तो काढून घ्यायचा बेक झाल्यानंतर. आणि असा बेक करून घ्यायचा दोन्ही साईडून. आणि बेक झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही, बेक झाल्यानंतर त्याच्या एका साईडला सगळं सॉस लावून घ्यायचा. हा आता बेक झालेला आहे. तर आपण त्याच्या एका साईडला सॉस लावून घ्यायचा आहे, ते तुम्ही बघू शकताय. असं सॉस घ्यायचा, असं लावून घ्यायचा सगळीकडून. बघू शकताय, तुम्हाला जसं आवडत असेल त्यानुसार तुम्ही लावून घ्या. मेयोनीज पण असेल तर तुम्ही ते लावू शकता. बघू शकताय, असं लावून घ्यायचं आणि त्याच्यावर ह्या थोड्या भाज्या अशा टाकून घ्यायच्या. तुम्हाला जितक्या भाज्या आवडतील तेवढ्या टाकून घ्या. बघू शकताय,
माऊली, तो कांदा आहे का? कांदा आणि दुसरं काय आहे त्याच्यामध्ये? ते दुसरं दुसरी कोणती भाजी आहे त्यामध्ये?
ढबू मिरची.
ओके.
मका, कांदा आणि ढबू मिरची घेतलेला आहे बघा.
आणि त्यामध्ये असं
मेयोनीज लावून त्यावरती ते लावायचं आहे. त्यावरती टाका काय टाकायचं.
त्याच्यावरती हे चीज टाकायचं आहे मोझरेला, तुम्ही बघू शकताय. छान असं टाकून घ्यायचं. आणि त्याच्यावरती हे चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आणि थोडं हे ऑर्गॅनो सिझलिंग बघू शकताय. आणि आता हा तव्यामध्ये ठेवायचे आणि झाकून ठेवायचे पाच मिनिटासाठी. तर आपण बघूया की पाच मिनिटानंतर अशा प्रकारे हा पिझ्झा तयार झालेला आहे. तर आपण बघूया, बघू शकताय तुम्ही, थोडा गरम आहे त्यामुळं बघू शकताय हे चीज वगैरे कसं एकदम हे झालंय. हे त्याचं स्ट्रक्चर कसं झालेलं आहे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे पिझ्झा तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी येण्यासाठी बेल आयकॉनवरती पण क्लिक करा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा. धन्यवाद.
धन्यवाद.